नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट दीपक मनसरे. माझ्या यूट्यूब चॅनल साद मराठी कायद्याची या चॅनलच्या निमित्ताने आज तुमच्यासमोर एक विषय घेऊन आलेला आहे. विषयाचं नाव आहे नोटीस म्हणजे नेमकं काय आणि नोटीसला उत्तर देणं गरजेचं आहे काय? होय, नोटीस म्हणजे पाहूया प्रथम आपण काय आहे ते. नोटीस म्हणजे सूचना, एखादी मागणी करायची नोटीस किंवा मागणी असं म्हणलं तरी चालेल. नोटीस म्हणजे प्रथमतः पाहूया, नोटीस ही व्यक्ती अथवा समुदायाला आपण जी काही मागणी करायचे त्याचा लेखी संवाद म्हणजे नोटीस. नोटीसचे सामान्यतः दोन प्रकार पडतात, एक जाहीर नोटीस आणि एक वास्तविक नोटीस. जाहीर नोटीस जर पाहिलं आपण तर जाहीर नोटीसमध्ये पेपरला जे आपण नियतकालिक पेपर यामध्ये नोटीस पाहतो ती नोटीस आणि एक सरकारी कार्यालयाकडून प्रसिद्ध होणारी नोटीस, ह्या दोन्ही जाहीर नोटीस असतात. ह्या सामान्यतः आपण जनरली पाहतच असतो, परंतु एक वास्तविक नोटीस जर पाहिलं आपण तर वास्तविक नोटीस म्हणजे आपण एखाद्या दाव्याच्या संदर्भात नोटीस दिली जाते. एक हिंदू विवाह कायद्याच्या संदर्भात पती पत्नीचे भांडण असतात तर त्या संदर्भात नोटीस दिली जाते, ती वास्तविक. वास्तविक नोटीसमध्ये आपल्याला जी काही मागणी करायची आहे, आपला जो काही दुसऱ्याबरोबर जो वाद आहे त्या संदर्भातली फॅक्ट या नोटीसमध्ये नमूद असते. ही नोटीस वकिलामार्फत किंवा आपण वैयक्तिकरित्या सुद्धा देऊ शकतो. आता पाहूयात नोटीस, ह्या नोटीसला उत्तर देणं गरजेचं आहे काय? होय, ह्या नोटीसला उत्तर देणं गरजेचं आहे. अशा नोटीसला उत्तर आपण दिलं नाही तर इम्प्लाइडली आपण ती नोटीस मान्य करतोय असं गृहीत धरलं जातं आणि तो आपल्या विरुद्ध पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. हिंदू विवाह कायद्यामध्ये पत्नीनं किंवा पतीनं नोटीस दिली तर त्या संदर्भात उत्तर देणं गरजेचं आहे. तसेच इतरही दाव्याच्या संदर्भात नोटीस असतं त्या नोटीसलाही उत्तर देण्याचं गरजेचं आहे. 138 सामान्यतः आपण जनरल प्रॅक्टिसमध्ये पाहतो तर 138च्या केसेस दाखल होत्यात, परंतु काही खोट्या केसेस दाखल होत्या, त्या खोट्या केसेसला उत्तर देणं गरजेचं आहे. उद्या आपली केस जरी खरी असली तरी तुम्ही ते उत्तर दिलेलं नाही ह्या ॲडव्हर्स इन्फरन्स कोर्ट आपल्या विरुद्ध काढू शकतं, त्यामुळे नोटीसला उत्तर देणं गरजेचं आहे. आत्ता आपण पाहूयात नोटीसला उत्तर देण्याचा कालावधी.
सामान्यतः सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार लवकरात लवकर नोटीस देणं, उत्तर देणं गरजेचं आहे. परंतु ठराविक मर्यादितच उत्तर देणं गरजेचं आहे असं नाही. परंतु हे जी नमूद कालावधी आहे त्या कालावधीत उत्तर दिलं तर अतिउत्तम. कारण का तर एखादा खरेदी खतामध्ये 7 जाहीर नोटीस दिली आणि 7 दिवसाची मुदत दिली, 7 दिवसाच्या नंतर तो खरेदी खत करून टाकणार आहे. आपण उत्तर दिलं तरीही ते उत्तर फ्रुटलेस होईल. म्हणून हे उत्तर कमीत कमी वेळेत आणि त्यांनी दिलेल्या कालावधीतच द्यावं असं माझं मत आहे. या नोटीसमध्ये आता पाहूया नोटीसमध्ये उत्तर द्यायचं कसं. नोटीसमध्ये उत्तर देताना आपण विचारपूर्वक कायद्याचा अभ्यास करून उत्तर देणं गरजेचं आहे. असं उत्तर दिलं नाही, व्यवस्थित उत्तर दिलं नाही, आपण एखादी कबुली दिली तर ती कबुली आपल्याला पुन्हा दाव्यामध्ये वाटलं का आपल्याला ही कबुली आपल्याला आपलं हे चुकीचं झालंय, तर हे चुकीचं जरी आपण मांडलं तरीही आपल्या नोटीसमधील उत्तर, नोटीसमधील कथन आपल्या विरुद्ध ॲडव्हर्स म्हणून वापरलं जाणार आहे. त्या गोष्टीला डॉक्टरीन ऑफ इस्टोपल असं म्हणतात. यामुळं उत्तर हे व्यवस्थित टापटिपीत असावं, मुद्देसूद असावं आणि आपले कोणती कबुली देतोय का, आपण एखादी गोष्ट सोडून देतोय काय, या गोष्टीचा विचार करून उत्तर द्यावं. शक्यतो वकिलांमार्फत द्यावं, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुढच्या दाव्यामध्ये त्रास होणार नाही. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात. असेच व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहेत. आता आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या भागात. तुर्तास थांबतो.